नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी उपाय. आज आपण पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी उपाय पाहणार आहोत. पितरांच्या मृत्यूला, तिथीला किंवा श्राद्ध पक्षात सर्व पितृ अमावस्येला तर्पण करावे आणि ब्राह्मणाला भोजन अर्पण करावे. जमेल तेवढे दान करावे. पितृदोष शांत करण्यासाठी पितृपक्षात दररोज संध्याकाळी घराच्या दक्षिण दिशेला तेलाचा दिवा लावावा. यावर पितर प्रसन्न होतात. वर्षातील प्रत्येक एकादशी, चतुर्दशी आणि अमावस्येला त्रिपिंडी श्राद्ध करावे. पितरांचे श्राद्ध केल्यानंतर काळे तीळ, मीठ, गहू, तांदूळ, गाय, सोने, वस्त्र, चांदी यांचे दान केल्यास पितृदोषापासून मुक्ती मिळते. कोणत्याही सार्वजनिक ठिकाणी पिंपळाचे झाड लावा आणि त्याची काळजी घ्या. श्रीमद भागवत गीतेच्या 7व्या अध्यायाचे रोज पठण केल्याने पितृदोष दूर होतो. श्रीमद भगवद्गीता गीतेच्या 7व्या अध्यायाचे रोज पठण केल्याने पितृदोष दूर होतो. अशा प्रकारे पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी हे साधे सोपे सरळ उपाय नक्की करून पहा. नक्की मिळेल पितृदोषापासून मुक्ती. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.